गणेशोत्सव काळात लोणेरे उड्डाणपूल वाहतुकीसाठी तात्पुरता खुला करण्यात आला असून महामार्गावरील कोंडीला काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या वाहन चालकांसाठी आणि विशेषतः चाकरमान्यांसाठी ही दिलासादायक बातमी आहे. दीर्घकाळ रखडलेल्या लोणेरे येथील उड्डाणपुलाचं काम अखेर अंतिम टप्प्यात आलं असून गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वीच या पुलाची एक बाजू वाहतुकीसाठी तात्पुरती खुली करण्यात येणार आहे. माणगाव आणि महाडच्या दरम्यान असलेल्या या उड्डाणपुलाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडलंय. यामुळे लोणेरे परिसरात रोज मोठी वाहतूक कोंडी होत असते. सुट्ट्यांच्या दिवशी आणि सणासुदीच्या काळात तर वाहतूक ही तासन तास ठप्प होत असते. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवाच्या काळात मुंबई गोवा महामार्गावर लाखो भाविक कोकणाकडे प्रवास करतात. त्यामुळे या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी प्रवाशांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. होणारी संभाव्य वाहतूक कोंडी विचारात घेऊन राष्ट्रीय महामार्ग विभागाने लोणेरे येथील उड्डाणपुलाचं काम युद्ध पातळीवरती सुरू केलं असून गणेशोत्सव काळात हा उड्डाणपूल सुरू करण्यात येणार असल्याचं महामार्ग विभागाचे वरिष्ठ अधिकारी संतोष शेलार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
फ्लायओव्हर थोडासा लांबला, परंतु त्यांचा आमचा असा प्रयत्न आहे, लोणेरेचा फ्लायओव्हरचं पुलाचं काम पूर्ण झालं आहे, ॲप्रोचचं मुंबई बाजूचं काम जवळपास पूर्ण झालं आहे. आता आपण त्याच्यावरून प्रवास पण केला. जो गोव्याकडची बाजू थोडीशी अर्धवट राहिली आहे, पावसामुळे थोडंसं आम्हाला व्यत्यय आला, पण आम्ही त्याचा प्रयत्न हा आहे की दोन पदरी, किमान दोन पदरी तरी आम्ही गणपतीपूर्वी त्याचा खुला करणार आहोत. कॉन्क्रीट नाही झालं तरी त्याच्यावरून म्हणजे DLCचा थर करून आम्ही त्याच्यावरून ट्रॅफिक काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण त्याच्याबरोबरच आम्ही बाजूचे जे सर्व्हिस रोड्स आहेत त्याच्यावर जे खड्डे होते ते पेवर ब्लॉक्स वगैरे लावून त्याच्यामध्ये खड्डे विरहित केले आणि आम्ही गणेशोत्सवाला कोकणात जाणाऱ्या नागरिकांना कुठेही अडथळा होणार नाही लोणेरे पुलाच्या इथं, याची आम्ही दक्षता घेऊ. पोलिसिंग पण करणार आहेत. पोलिसांशी आम्ही प्रशासनाशी समन्वय साधून काम करतो.